Mister Miss and Missus Royal Global King and क्वीनच्या season फाईव्हमध्ये विशेष क्वीन श्रेणीतील मिस इंडिया फॅब्युलस दोन हजार पंचवीसची विजेती ठरली आहे होंडा सत्तरी गोवा येथील सुप्रिया सूर्याजी देसाई. वडील नोकरीनिमित्त गोव्यात आले आणि ते गोयकर झाले. असं असलं तरी दोडामार्ग तालुक्यातील पाल पुनर्वसन गावची ती सुकन्या. तिच्या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. डॉक्टर नीलम पराडिया यांनी the topaz इव्हेंट्सच्या सहकार्यानं, पती कल्पेश पराडिया यांच्या पाठिंब्यानं Mister Miss and Missus Royal Global King and Queen दोन हजार पंचवीसचं Royal Global Achiever Awards season फाईव्हचं आयोजन केलं होतं. यावर्षी रॉयल ग्लोबल कपलचा शुभारंभ देखील झाला. सोहळा एकवीस आणि बावीस जूनला मुंबईत आयोजित करण्यात आला होता. यात भारतासह U K, Singapore, U A E, Sri Lanka आणि नेपाळमधील स्पर्धक सहभागी झाले होते. पहिल्याच दिवशी स्वागत समारंभानंतर प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकांच्या नेतृत्वाखाली सघन प्रशिक्षण सत्रे झाली. यात मौल्यवान कौशल्ये आणि अंतर्दृष्टी दिली. निवडीसाठी बहुप्रतीक्षित परिचय फेरी, प्रतिभा फेरी आणि प्रश्नोत्तरांचा समावेश होता. बॉलिवूड अभिनेत्री एलेना तुतेजा, सुपर मॉडेल क्रमिक यादव, बॉलिवूड अभिनेता अली खान, ताहिर कमाल खान, कबीर सिंग राजपूत, डॉक्टर अर्चना चौधरी, श्यामजी हुसेन, अर्पिता मिश्रा आणि प्रियंका राजपूत यांनी ज्युरी म्हणून काम पाहिलं. सुप्रिया देसाई ही पदवीधर असून आंतरराष्ट्रीय मॉडेल आहे. डान्सिंग, ट्रॅव्हलिंग, मॉडेलिंग हे तिचे छंद आहेत. लहानपणापासूनच रॅम्प वॉक आणि फोटोशूट करणं हे तिचं स्वप्न आहे. दिल्ली इथं दोन हजार बावीसमध्ये ती मॉडेलिंगमध्ये प्रथम उपविजेता म्हणून, दोन हजार बावीसमध्ये नवी मुंबई इथं भारत शक्तिमान पुरस्कार तिनं पटकावला होता. देश आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक कार्यक्रमांमध्ये ती सहभागी झाली होती. तिला मॉडेलिंग क्षेत्रात तीन वर्षांचा अनुभव असून या क्षेत्रातच तिला करिअर घडवायचं आहे. तिच्या यशाचं श्रेय ती आपल्या पालकांना देते. माझे पालक माझ्या ताकदीचे आधारस्तंभ आहेत आणि या कामगिरीसाठी ते मला सर्वात मोठा आधार आहे, असं ती अभिमानानं सांगते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.